अवकाळी पाऊस झाला त्याबद्दल सर आपलं काय मत आहे?
अ, काल अ, सायंकाळच्या वेळी पिंपळगाव परिसर असेल किंवा संपूर्ण पंचक्रोशीमध्ये अ, प्रचंड प्रमा मोठ्या प्रमाणावरती ढगफुटी झाली आणि ढगफुटीमुळे अ, स- सध्या कांदा काढणी चालू आहे आणि कांदा काढलेला आज या ठिकाणी योगेश घोडके हे कांदा उत्पादक शेतकरी आहे. त्यांनी कांदा काढून आणि अ, विगतवारी करण्यासाठी कांदा ठेवलेला, शेतातच कांदा ठेवलेला होता, परंतु प्रचंड पाऊस झाल्यामुळे संपूर्ण कांदा काढणे काढणीचं हे पीक अतिशय उच्च अ, दर्जाचा हा कांदा आहे, परंतु आज पावसामुळे भिजल्यामुळे त्याची अ, म्हणजे गुणवत्ता म्हणजे त्याची क्वालिटीच पूर्णपणे अ, दुय्यम प्रतीची झाली. म्हणजे अ, जो कांदा चांगल्या मा भावाने मार्केटमध्ये विकला गेला असता आज तो कुठल्याही त्याला मा- म्हणजे मातीमोल दराने तो अ, विकला जाणार आहे. अशी अवस्था अ, म- योगेश भाऊंची झालेली आहे किंवा त्यांच्या कांद्या पिकाची झालेली आहे. आणि असं संपूर्ण जवळजवळ आठ दहा दिवसापासून आपण बघतोय नाशिक जिल्ह्यासह अ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्याच भागामध्ये अ, ज्या ज्या ठिकाणी कांदा उत्पादक अ, मोठ्या प प्रमाणावर होतोय त्या भागामध्ये हीच परिस्थिती आहे. कांदा काढणीचे दिवस चालू असल्यामुळे आणि शेतकरी अ, म्हणजे काहींचे पीक शेतामध्ये आहे, काहींनी का काढणी करून शेतामध्ये ठेवलेलं आहे किंवा म, चाळीमध्ये साठवण्याचं काम चालू चालू झालेलं आहे आणि असा सगळा कांदा हा खराब झाला पावसामुळे. तर माझी सरकारला विनंती आहे, शा प्रशासनाला विनंती आहे की ताबडतोब पंचनामे करून, वस्तुनिष्ठ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे, तरच शेतकरी उभा राहू शकेल. अन्यथा शेतकरी अगोदर तर अ, कांद्याला बाजार नाही आणि त्याच्यामध्ये अ, आसमानी संकटाने हे मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर ताबडतोब पंचनामे करून शासनाने अ, मदत अ, दिली पाहिजे अ, अशी विनंती.